Akashvani Sangli केंद्र. रघुनाथाची बखर. श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्य तेरा भागात प्रसारित करीत आहोत. आज त्याचा तिसरा भाग.
ही कहाणी आहे रघुनाथराव कर्वे या समाज सुधारकाची. देशातल्या कोणत्याही जटिल समस्येवर एकमेव उत्तर लोकसंख्या नियंत्रण हेच आहे, असं पंचाहत्तर वर्षापूर्वी ठासून सांगणाऱ्या चिंतकाची ही कहाणी आहे. तत्कालीन समाजानं वाळीत टाकलेल्या समाज सुधारकाची ही कहाणी आहे. रघुनाथाची बखर.
नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. सादर करते शशी पटवर्धन. रघुनाथाची बखर.
आज अण्णा आणि ताई येऊन गेल्यामुळे किती बरं वाटलं नाही?
हम्म तुला अण्णा देवासारखे वाटतात, त्यामुळं देवच आपल्या घरी आलाय असं वाटलं असेल तुला.
हं. हो ना.
पण त्यांच्याशी बोलत बसल्यामुळं पुढच्या सगळ्याला उशीर झाला.
पुढच्या सगळ्याला म्हणजे?
म्हणजे माझं नेहमीचं लेखन वाचन आज लांबलं. हं? गंगू, तुला दमायला झालं असेल ना?
हं?
तू झोप, मी बसतो वाचत.
हं. तुम्हाला एक विचारू?
विचार ना.
हं. मी तुम्हाला आवडत नाही का?
अगं तसं कोण म्हणतं?
नाही, तुम्ही सारखे वाचत असता म्हणून म्हटलं. मला किती कंटाळा येतो.
अगं मग तूही वाचत जा.
मला नाही आवडत तसलं वाचायला.
तसलं म्हणजे?
तुमच्या टेबलावर आहेत किती पुस्तकं?
अगं टेबलावर गणिताची पुस्तकं आहेत.
गणिताचं ठीक आहे हो, पण ती दुसरी पुस्तकं काय त्यांच्यातल्या त्या आकृत्या.
हं?
तुम्हाला काही डॉक्टर व्हायचंय का?
अगं शरीराचा अभ्यास फक्त डॉक्टरांनीच करावा असं नाही गंगू. शरीराच्या गुप्त भागांबद्दलची माहिती आपल्याला असणं अतिशय जरुरीच आहे.
हं. हा एवढाच डोस आज पुरे.
<laughs>
अहो, आज नका ना वाचत बसू.
वाचू नको मग काय करू?
इश्श, सगळं सांगायलाच हवं का?
हं? हं.
<laughs> इश्श.
गंगू, ए एकदम गप्प झालीस, कसला विचार करतेस?
काही नाही.
नाही कसं, तुझ्या मनात काहीतरी आहेच.
माझ्या माझ्या आपल्या मनात येत आहे.
काय?
हा हा अगदी सरळ आणि सोपा व्यवहार आहे. नाही म्हणजे जेवढी कल्पना लग्नाच्या आधी असते तेवढं काही नसतं यात. लांबून डोंगर नेहमीच रम्य दिसतात, नाही का?
हो.
रघुनाथराव आणि गंगू यांचा अनोखा संसार सुरू झाला. आपल्या पतीचं मोठेपण हे त्याच्या प्रवाहाविरुद्ध पोहण्याच्या स्वभावातच आहे हे गंगूला सतत जाणवत होतं. आणि मग एक दिवस,
या सगळ्या पुस्तकात आता कुठं शोधायचं आहे पुस्तक? कुठं ठेवलं पुस्तक मी हे? ही सगळी पुस्तकं. अहो, इथे एक कादंबरी ठेवली होती, ती कुठं गेली?
कुठली कादंबरी म्हणतेस तू?
अहो इथेच होती, अशीच वर ठेवली होती, निळं कवर होतं, अगदी इथेच होती बघा.
ती लायब्ररीत परत गेली.
तिला काय पाय फुटले?
मीच ती परत करून टाकली. कसल्या कादंबऱ्या वाचतेस तू?
अहो कमाल आहे तुमची, परत करताना निदान मला विचारायचं तरी.
कमाल तुझीच आहे. तुला असलं वाचवतं तरी कसं? अगं असली कादंबरी वाचण्यापेक्षा हा लेख वाच. हे बघ, निरनिराळे ग्रंथ वाचून अभ्यास करून मी हा तयार केलाय.
बघू बरं काय येते. संतती नियमनाचा इतिहास. ईश, काहीतरीच तुमचं. संतती नियमन हा शब्द फक्त तुम्हीच सारखा उच्चारत असता.
मी आत्ता उच्चारतोय, पण खरं तर हजारो वर्षांपूर्वीच काही विचारवंतांच्या मनात हा विचार आल्याचं दिसून येतं. मी अभ्यास केलाय त्यावरून म्हणतोय.
म्हणजे हे पुरातनच आहे म्हणा की.
हम्म, चांगलंच पुरातन आहे. अगं चार हजार वर्षांपूर्वीच इजिप्शियन पॅपिरसमध्ये या विषयाचा उल्लेख केलेला आहे. ग्रीक तत्वज्ञानांनी चोवीसशे वर्षांपूर्वी या विषयावर चर्चा केल्याची इतिहासात नोंद आहे.
आणि भारतात सुद्धा सोळाशे वर्षांपूर्वी याबद्दल लिखाण केलेलं आढळतं. अगं चीनमध्ये तर सुमारे तेराशे वर्षापूर्वीच या विषयावर एक छोटंसं पुस्तकच लिहिलं गेलंय.
तुमचं हे बोलणं ऐकून मला एकदम माल्थसची आठवण झाली.
अरे वा, तुला माल्थस आठवला?
हम्म.
शाबास, खरी माझी बायको शोभतेस.
तुमच्या सहवासात राहून माहीत झालंय मला साधारण.
हम्म,
अमर्याद लोकसंख्येमुळंच दारिद्र्य निर्माण होतं असं माल्थसचं मत होतं ना?
हो, अगदी बरोबर. आणि या दारिद्र्यातूनच दुष्काळ, रोगराई, युद्ध जन्माला येतात असं तो म्हणतो.
हम्म.
पण लोकसंख्या वाढूच नये म्हणून त्यांना जो उपाय सुचवलाय तो मात्र तितकासा बरोबर नाही.
त्यानं सुचवलेला उपाय तरी सांगा.
अगं, माल्थस हा पादरी होता, त्यामुळं संतती नियमन करणं त्याला मान्य नव्हतं.
हम्म. बर.
लोकांनी उशिरा लग्न करावीत म्हणजे लोकसंख्या काबूत राहील असं त्याचं म्हणणं होतं.
हम्म, हम्म. हा विचार काही पटणारा नाही. हे कसं शक्य आहे?
या सिद्धांतातला निम्मा भाग पटणार आहे.
कसा?
लोकसंख्या काबूत ठेवावी असं त्याचं मत होतं, हे तरी यावरून सिद्ध होत आहे.
हां, हो, सिद्ध होतंय खरं.
आणि अगं, यावरून सहज आठवण झाली महादेव गोविंद रानडेंच्या प्रजावृद्धीचे दुष्परिणाम या निबंधाची,
अ, हम्म, तुम्ही कुठं वाचलात हा निबंध?
ज्ञानप्रसारक सभेच्या एका मासिकामध्ये.
बर.
जवळजवळ चाळीस वर्षांपूर्वीच त्यांनी हा निबंध लिहिलाय. त्यात त्यांनी म्हटलंय बरं का, जग म्हणजे एक बेट आहे, त्यावर मनुष्य प्राण्याचं एक जोडपं असतं.
हं, काय म्हटलंय? बर. हं.
दर दोन वर्षांनी त्यांना मुलं होतात, त्या मुलांना आणखी मुलं होतात, त्या मुलांना आणखी मुलं होतात.
हं.
ते शंभर दीडशे वर्षांनी ते बेट मनुष्य प्राण्यांनी गजबजून जातं, जमीन कमी पडते आणि गरिबी वाढते.
हं. पृथ्वी ही एक बेट आहे ही कल्पनाच किती यथार्थ आहे नी?
हम्म.
एखाद्यानं वृक्षपणानं प्रजावृद्धीचे दुष्परिणाम सांगितले तर कुणी नाही ऐकणार. पण हा निबंध मात्र निदान काही लोकांनी तरी वाचला असेल.
अगं, रानडे प्रतिभावान होते. ते बेट गजबजून जातं हे त्यांना कळलं, पण तसं होऊ नये म्हणून त्याने काही उपाय मात्र सुचवले नाहीत.
हं. म्हणजे काहीतरी करायला हवं असं त्यावेळच्या विचारवंतांना वाटत होतं, पण बरोबर मार्ग सापडत नव्हता, असंच ना?
हम्म. पण तरी सुद्धा बरं का, काही विचारवंतांनी आपली बुद्धी चालवून संतती नियमनाचे काही उपाय सांगितलेत.
हां. हं.
अरिस्टॉटल हा ग्रीक तत्ववेत्ता. लोकसंख्या काबूत ठेवण्यासाठी त्यानं कुठला उपाय सुचवला असेल सांग बरं.
कुठला उपाय?
अगं जरा लढव ना तुझी कल्पनाशक्ती.
अ, <laughs> मी काय करणार कल्पना? मला हे सगळंच नवीन आहे हो.
या विषयातलं ज्ञान पूर्वी प्राथमिक अवस्थेत होतं. नको असलेल्या अर्भकांना मुद्दाम कडक थंडीत उघडं ठेवून त्यांचा मृत्यू घडवून आणावा असं अरिस्टॉटलचं मत होतं.
हं? बाई ग, मुलांना मुद्दाम थंडीत बाहेर ठेवून मारायचं म्हणजे काय?
बघ ना.
ॲरिस्टॉटल इतका क्रूर होता का हो?
मी काही त्याचं तत्वज्ञान वाचून नाही पाहिलेलं, पण हे असं सांगणं म्हणजे माणुसकीला धरून नाही.
हम्म अगं हे झालं ग्रीसमधलं, आता इजिप्तला चल.
सांगा तरी, इजिप्तमध्ये कशा प्रकारे करायचे संतती नियमन?
हे गमतीदार आहे हा, ऐक.
हां.
अगं इजिप्तमध्ये मुलाच्या जन्मानंतर लगेच दुसऱ्या दिवशी एरंड्याच्या बिया खात.
हं. हं. एरंडाच्या बिया?
हम्म एक बी खाल्ली तर वर्षभर मूल होण्याची धास्ती नाही असा त्यावेळी समज होता.
कमालच आहे नाही?
अगं आता जपानमधली गोष्ट ऐक. जपानी बायका मूल न होण्यासाठी मध आणि मेलेल्या किड्यांच्या मिश्रणाचं सेवन करायच्या.
हं.
आहे की नाही गंमत?
शी.
<laughs>
हो. तुम्ही तरी हे इतकं सगळं केव्हा वाचलत? केव्हा इतकी सगळी माहिती जमवलीत? मला खरंच तुमचं कौतुक वाटतं बघा.
अगं हा लेख अजून संपलेला नाही, वाच तरी पुढचं.
बघू बरं काय लिहिलेत. हां, दोन हजार वर्षांपूर्वी ग्रीक वैद्य संतती नियमनाचा असा सल्ला देत.
हम्म
इश, काय ग बाई. स्त्रियांच्या बाबतीत अनेक हास्यास्पद उपाय पूर्वी योजण्यात येत असत. कमाल आहे बाई तुमची.
तर टालमडचं वाच ना.
हां, टालमड नावाच्या ग्रंथात या क्रियेचं वर्णन केलेलं आहे. अहो, इतकं इतकं स्पष्ट कसं लिहितात कोण जाणे.
झालं का वाचून झालं? कळलं का काही?
कळलं की. न कळायला काय झालं? पुरुषांनी कसं वागावं आणि स्त्रियांनी कसं वागावं, अमुक करावं आणि तमुक वापरावं, अगदीच सगळं उघड केलंय.
अगं
अहो, मी मनात वाचत होते तरी माझं अंग शहारत होतं. असं वाटत होतं शेजारपाजारच्या बायकांना हे कळलं तर.
कळलं तर? असं घाबरून काय विचारतेस?
मग
अगं हे कळायलाच पाहिजे. मी तर म्हणतो तू मुद्दाम त्यांना सगळं सांग.
छेगोबाई, आधीच त्या कुणी माझ्याशी विशेष बोलत पण नाहीत, आणि मी जर हे असलं काही सांगायला लागले तर माझ्या वाऱ्याला देखील उभ्या राहणार नाहीत त्या. आणि ही सगळी घाणच की.
घाण?
घाण घाणच चिवडायची म्हटली तर ब्रह्मांड नाही पुरायचं.
अगं ही सगळी घाणच असते का?
लोकांच्या दृष्टीनं या अपवित्रच गोष्टी नाहीत का?
अपवित्र म्हणजे काय?
अपवित्र म्हणजे स्त्री पुरुषांच्या मधले संबंध. लोकांना ते घाणेरडेच वाटतात.
त्याबद्दल लिहिणं तेवढं वाईट, पण ते करणं चांगलं, असंच ना? अगं तुझ्या आईवडिलांनी माझ्या आईवडिलांनी तेच केलं, आपणही तेच करतो आहोत. म्हणजे सगळे अपवित्र, सगळंच घाणेरडं, असंच नाही का?
अहो, पण अशा गोष्टी मोठ्यांदा बोलायच्या असतात का? छापायच्या असतात?
नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रम यह विद्यते असं गीतेत परमेश्वरानं म्हटलंय. याचा अर्थ काय?
अर्थ सोपा आहे. ज्ञानासारखी पवित्र गोष्ट या जगात दुसरी कुठलीही नाही.
हा, मग कुठल्याही प्रकारचं ज्ञान पवित्रच म्हटलं पाहिजे.
माझ्याजवळ हे जे ज्ञान आहे ते मी सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलं तर ते पवित्र कार्य केल्यासारखंच नाही का होणार?
ते कसलं ज्ञान? कमालच झाली तुमची.
कमाल कशी? किती लोकांना याचं ज्ञान असतं सांग बघू. मूल कसं होतं हे किती लोक बरोबर सांगू शकतील?
हं.
अगं, आपलं शरीर म्हणजे एक यंत्र आहे.
हं.
त्याच्या सर्व भागांची परिपूर्ण माहिती आपल्याला असायलाच हवी, पण ती तशी नसते ही खेदाची गोष्ट आहे. आणि जे माहिती नाही त्याचीच माहिती लोकांना करून देण्याचा माझा प्रयत्न चाललाय.
हं. तुम्ही इतके धडपडताय, पण तुमच्या प्रयत्नांना काही यश येत नाही. लोकांना वाटतं तुम्ही अश्लील बोलता. त्यांना हे कसं पटवून द्यायचं?
जुन्या कल्पना आता आपण खरं तर सोडून द्यायला हव्यात. गंगू, मला नेहमी आश्चर्य वाटतं.
अ, कसलं आश्चर्य?
मला सांग, पेशवाई किती साली बुडली
पेशवाई अठरा साली बुडाली.
आणि बंड केव्हा झालं?
बंड सत्तावन्नला.
म्हणजे पुढची पन्नास बावन्न वर्ष आपण ब्रिटिशांच्या अंमलाखाली काढली, बरोबर?
हां.
पण आपल्यात का आहे सुधारणा नाही. वाफ्याच्या इंजिनाचा, छापखान्याचा आणि इतर यंत्रांचा शोध युरोपात शंभर वर्षांपूर्वीच लागला.
हं.
पण आम्ही आजही वैश्वदेव आणि श्रावण्याच करत बसलो. राज्यकारभारात लोकांना अधिकार असावा, स्त्रियांना स्वातंत्र्य मिळावं, एवढंच नाही तर लैंगिक स्वातंत्र्य हे असावं, अशा चळवळी देखील रुजून पन्नास वर्ष लोटली युरोपामध्ये.
हां.
पण आम्ही मात्र अजून इकडं बायकांनी बाहेर जाताना पायात जोडे घालावे की नाही यावर रण माजवत बसलो आहोत. केशवपनाची पद्धत बंद व्हावी म्हणून काही लोकांनी चळवळ सुरू केली. तेव्हा खुद्द टिळकच काय म्हणाले असतील?
मला नाही माहीत काय म्हणाले टिळक?
ते म्हणाले, विधवा केस वाढवायला लागल्यावर सोहळ्यात स्वयंपाक कोण करणार? हे मत सुधारकाचं झालं का?
म्हणजे आपण होतो तिथंच राहिलो. तिकडच्यासारखी वैचारिक क्रांती आपल्याकडे झाली नाही.
हा गंगू, तुझं हे विधान मला पटलं. अगं, आसपासच्या बायकांपेक्षा तू नक्कीच जास्त विचारी आहेस.
अ, अहो मी विसरलेच बघा इतका वेळ.
काय ग?
एक पाकिट आलंय तुमचं, पॅरिसहून आलेलं दिसतंय.
अरे, पॅरिसचं पत्र
तुमच्या लेखावर चर्चा करायच्या नादात ते द्यायचंच राहिलं.
आण आण बघू बघू.
एक मिनिट हं. हां, हे घ्या.
मी फार दिवस वाट बघत होतो या पत्राची.
हं. अहो फोडा ना लवकर. काय लिहिलंय?
अगं, आनंदाची बातमी आहे. अगं, पॅरिस युनिव्हर्सिटीमध्ये गणिताच्या उच्च शिक्षणासाठी माझी निवड झाली आहे.
खरंच?
हो, हा मोठा चान्स आहे गंगू.
अय्या, हां, किती छान बातमी कळली. अ, पण किती दिवस राहावं लागेल तुम्हाला तिकडं?
मला साधारण पंधरा महिने.
पंधरा महिने?
हम्म.
हं,
का ग?
पण अ,
नाही अगं, तुलाही नेलं असतं मी बरोबर.
अ, नाही, मला कशाला?
अगं कशाला म्हणजे काय, शिकायचं नसलं तरी सहज म्हणून माणसानं परदेशी जावं. केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार. ज्ञान मिळवण्यासाठी काय करावं हे आपल्या पूर्वजांनी सुद्धा लिहून ठेवलंय. म्हणूनच म्हणतो तुला माझ्याबरोबर न्यायला मला आवडलं असतं, पण पण त्यासाठी पैसे हवेत.
पण काय?
आणि आपल्याकडं कुठे आहेत पैसे? हां, परदेशी जाण्या इतके पैसे.
हो ना.
माणसानं दरिद्री नसावा असे जे मी म्हणतो ना, ते यासाठीच. मरण बरे वा दरिद्रता खोटी, हेच खरं. गंगू, तुला आठवतं ना, पूर्वी मी पेलतीये सरांच्या फ्रेंच क्लासला जात होतो ते?
हं? हो, आठवतंय ना.
पेलतीये म्हणजे अगदी गबद्या माणूस. हा, अगं रोज मला ते चहा द्यायचे.
हं.
शेवटी लाज वाटून मी त्यांना एकदा आपल्या घरी चहाला बोलावलं.
हं.
तेव्हा ते काय म्हणाले, तुम्ही केव्हा बोलावताय याचीच वाट बघत होतो मी.
हं, ते चहाला आले होते ते आठवतंय मला.
<laughs>
आपण अ, तेव्हा त्यांच्यासाठी नव्या कपबशा आणल्या होत्या.
हो हो.
प्रथम आपण केक वगैरे काहीतरी आणणार होतो, पण त्यांचा निरोप आला मला हिंदी पदार्थच हवेत.
हम्म. हो ना, मग आपण हा बरोबर, तुला सगळं चांगलंच आठवतंय की.
भजी आणि पोहे केले. <chuckles> हो.
अगं माझ्यावर प्रेमही तसंच होतं त्यांचं. अगं पाच सहा महिन्यांनी मी त्यांचा क्लास बंद केला.
हं.
त्यांनी कारण विचारल्यावर मी सांगितलं की गणिताची पुस्तकं वाचण्या इतकं फ्रेंच मला यायला लागलंय म्हणून.
<chuckles> मग ते काय म्हणाले?
<laughs> अगं ते म्हणाले, तुझी सगळी फी माफ करतो, मग तर येशील.
<chuckles>
<laughs> त्यांनी फ्रेंच संभाषणासाठी एक फ्रेंच रूम उघडली होती.
हं.
आता तिथे गेल्यामुळं फ्रेंच बोलायचा बऱ्यापैकी सराव झाला.
हं, बरं झालं तेव्हा फ्रेंच क्लासला गेलात ते.
हो ना.
आता निदान भाषेची तरी अडचण यायची नाही शिकताना.
हो, तिकडे जाऊन मनाप्रमाणे शिकायला मिळेल हे खरं, पण त्यापेक्षाही माझा दुसरा एक हेतू आहे.
कुठला?
अगं फ्रान्स हे नवविचारांचं केंद्र आहे.
हं.
स्त्री पुरुष तिथं मोकळेपणानं वागतात, ते वातावरणही बघता येईल, नाही का?
हं. हो ना. अ, पण तुम्ही मोकळेपणानं वागू नका म्हणजे झालं.
अगं माझ्यासारख्या कुरूप माणसाला तिकडं तसा वाव नसतो. हा?
हं.
<laughs> अगं गंगू, म्हणूनच रसेलनं म्हटलंय की वेश्यांचं निर्मूलन संपूर्णपणे करणं चुकीचं आहे.
हं. हं.
<laughs>
काही बोललो की तुम्ही टांगायला नेता. प्रत्येक गोष्टीला तुमच्याजवळ उत्तर आहेच.
जोपर्यंत निवड झाली नव्हती तोपर्यंत ती कशी होईल असं वाटत होतं, आणि एकदा ती झाल्यावर मग पुढचे प्रश्न सुरू झाले.
हं. हं.
खूप पैसे खर्च होणार, कर्ज हे काढावंच लागेल.
अ, तुम्हाला प्रमोशन मिळेल.
नाही मिळेलच असं नाही, पण डिपार्टमेंटमध्ये अनेक राजकारण आहेत आणि मला ती जमत नाहीत.
हं? हं. अहो, जरा लोकांच्या मनासारखं वागावं.
हे तू मला सांगतेस? अगं माझ्या ते रक्तातच नाही. आम्ही लोक एक नंबरचे तुसडे आहोत आणि माझं तुला माहितीच आहे, गोष्ट पटली नाही म्हणजे मी ताडकन बोलतो, मग भांडणं होतात.
पण तुम्हाला प्रमोशन मिळणार नसेल तर जायचं तरी कशाला?
उगीच काहीतरी मूर्खासारखं बोलू नकोस. अगं पै पै साठवायचे पण चांगले कपडे घालायचे नाहीत, चांगलं खायचं नाही, प्रवास करायचा नाही, अशा प्रकारचा मी नाही. काही झालं तरी पॅरिसला जायलाच हवं. माझ्या आवडीच्या विषयावर तिथं खूप वाचायला मिळेल, जग बघायला मिळेल.
हं, आता हे सगळं अण्णांना कळवायला हवं.
हो, कळवायला तर हवंच, पण मला एक भीती वाटते.
कुठली?
अगं मी पॅरिसला जाणार आहे हे कळल्यावर अण्णा मला म्हणतील, तिकडून आश्रमासाठी मदत मिळवून आण.
<chuckles> पण अण्णांना असं वाटण्यात काहीच चूक नाही.
<laughs>
मी म्हणते प्रयत्न करायला काय हरकत आहे?
छे, ते मला मुळीच आवडणार नाही.
बरं ते राहू दे. आता बाकीच्या गोष्टीही नीट ठरवायला हव्यात.
हं.
म्हणजे मी तिकडे गेल्यावर तू कुठं राहशील? मला वाटतं तू नमूकडे राहावंस.
हं.
तुला खूप शिकायला मिळेल. मी म्हणतो तसा बदल तुझ्यात नक्की होईल.
तेवढं मात्र नको. माझ्यात नाही बदल झाला तरी चालेल, पण मी काही नमूकडे नाही जाणार.
हा, मग कुठे जायचं तुझ्या मनात आहे?
मी आपल्या आश्रमातच राहीन. तुम्हाला माझी काळजी नको.
मला तेच नको आहे. आश्रम, विधवा, त्याग, देणग्या मिळवणं.
अशी काय चेष्टा करता? मला नाही आवडलं तुमचं हे बोलणं.
बरं, नाही करत चेष्टा. तू आपली राहा आश्रमात. होऊ दे, तुझ्या मनासारखं होऊ दे.
रघुनाथराव पॅरिसला गेले. गंगू पुण्याला अण्णांच्या आश्रमात राहायला आली होती. तिथल्या वातावरणाशी जुळवून घेत होती.
गंगूला इथं येऊन बघता बघता वर्ष झालं. चांगली रमलीये हो इथं ती आता.
गोदूबाई, अहो गंगू इथलीच आहे, तिला काही हे वातावरण परक नाही.
ती इथलीच आहे खरं हो, पण मुंबईला राहून आलीये ना, म्हणून म्हटलं. ती बघा इकडंच येतेय.
हं, इथेच आहात होय अण्णा तुम्ही?
हम्म, संपला का तास?
हं.
आज काय विषय होता?
विषय होय, विषय होता आत्मसंयमन कसं करावं.
छान छान. हम्म.
अण्णा आज अगदी निवांत दिसताय, नाहीतर आताशा तुम्हाला बोलायलाही वेळ नसतो.
<laughs> निवांत वगैरे काही नाही ग, तशी कामं आहेतच की पाठीमागं.
हं.
पण गोदूबाईंना आज जरा बोलायची लहर आली आहे ना, म्हणून इथं जरा बोलत बसलो त्यांच्याबरोबर.
<laughs> काय गोदूबाई,
हं.
गंगू, गोदूबाई तुझी स्तुती करत होत्या बरं का, खरं की नाही गोदूबाई?
माझी स्तुती?
हो अगं तू कौतुकाचीच आहेस.
अहो पण कशाबद्दल स्तुती?
अगं इथल्या सगळ्या कार्यक्रमात तू उत्साहानं भाग घेतेस असं म्हणत होत्या गोदूबाई.
हा गोदूबाई, मला आवडतं इथलं सगळं करायला. अगदी माहेरी आल्यासारखं वाटतं बघा.
हो ना.
हम्म. यांना जर पुण्यात नोकरी असती ना तर फार बरं झालं असतं म्हणते मी. मी इथं रोज आले असते, मग विना वेतन काम केलं असतं.
हं.
तुमच्या कार्याला अण्णा थोडासा हातभार सुद्धा लावला असता.
अगं पण ते रघुनाथाला आवडलं असतं का?
अं, हो ते बाकी खरंच म्हणा, पण
रघुनाथ तिकडं गेल्यामुळं तुला इथं निवांतपणे यायला मिळालं, नाहीतर कुठलं जमायला.
हो अण्णा, इथं आल्यापासून एक वाटतंय बघा.
हं. काय ग?
अहो, पूर्वीसारखं वातावरण राहिलं नाही नाही इथे आता.
अगं खरं आहे, आश्रमाचा व्याप किती वाढलाय.
हो ना.
अगं मुलींची संख्या शंभराच्या वर गेलीये.
हम्म.
पूर्वी म्हणजे तू इथं असताना तीस पस्तीसच मुली होत्या.
हां, पूर्वी इथं कसं कौटुंबिक वातावरण होतं, आता तसं दिसत नाही नाही. मुलींची एकमेकींशी ओळखही नाही.
अगं तसं होणारच.
अण्णा, अं, कितीतरी दिवस झाले बघा, विचारीन विचारीन म्हणतीये पण राहूनच जात आहे.
हं? असं काय राहून जातंय अगं विचारायचं?
अहो अण्णा, आश्रमातली मथू हो, ती जाडजूड, अ, उफाड्या अंगाची, अ, विधवा होती. अ, अण्णा, दिसत नाही कुठं ती?
त्या मथीबद्दल म्हणतेस होय तू?
अं?
नाव काढू नकोस तिचं. ती गेली पळून.
गोदूबाई काय पळून गेली? कुणाबरोबर? आणि तुमच्या कडक शिस्तीतून सुद्धा पळाली?
हम्म, तिचं लक्षणच पहिल्यापासून चांगलं नव्हतं. डोळ्यावरूनच कळायचं तिच्या. गाठला एक मुंबईचा बाबा तिनं आणि गेली एका रात्री पळून.
अहो पण
जाऊ दे, तो विषय आता उगाळत बसण्यात अर्थ नाही. गंगू, मला सांग, रघुनाथ काय म्हणतोय?
हं.
तिकडे गेल्यापासून किती पत्र आली त्याची?
आली की चार पाच तरी पत्र आली.
तिथल्या पुढारलेल्या संस्कृतीचं वर्णन केलं असेल त्यानं.
हो, तिथं स्त्री पुरुषांचे संबंध अगदी मोकळे असतात, आपल्यासारखी बंधनं त्यांच्यावर नसतात असं एका पत्रात लिहिलंय त्यांनी. आणि त्यांना आवडली ही सगळी संस्कृती.
असं आणखी काय म्हणतोय?
आणि तिथले स्त्री पुरुष एकमेकांशी जरी मोकळेपणानं वागत असले ना, तरी परक्या माणसांशी मात्र ते तुटकपणानंच वागतात, त्यामुळे ते उद्धट वाटतात असं लिहिलंय.
<laughs> काय गंमत आहे पहा.
<laughs>
आधी मुळात रघुनाथाचा स्वभाव तुटक आणि त्यात याला ते लोक तुटक वाटले म्हणजे कसे असतील याची कल्पना करा.
हम्म. <laughs> हो ना.
बर, तिथली प्रेक्षणीय स्थळं बघितली का त्यांनी?
हम्म, तिथं गेल्यावर बसमधून सगळी ठिकाणं बघून आले. बसला म्हणे फ्रेंच भाषेत शऱ्याबॅग म्हणतात. मला वाचून खूपच गंमत वाटली हो.
आणि रघुनाथ असं काही लिहील अशी तुझी काही अपेक्षा नसेल म्हणून तुला गंमत वाटली.
म्हणूनच की गोदूबाई, हे बघा, आधी यांना बोलायलाच फारसं आवडत नाही.
हम्म.
यांच्या आवडीचा विषय निघाला तर हे बोलणार.
हो.
तसंच लिहिण्याचं. भूगोलातल्या धड्याप्रमाणे प्रेक्षणीय स्थळांचं वर्णन करायला मला आवडत नाही असं एका पत्रात लिहिलंय त्यांनी.
मग पॅरिसचं काहीच वर्णन केलं नाही की काय रघुनाथानं?
<laughs> तसं थोडंफार केलंय हो, लिहिलंय एका पत्रात तिथल्या भव्य इमारतींच्या बद्दल, उंच प्रार्थना मंदिरांच्या बद्दल लिहिलंय आणि नोत्रदामचंही वर्णन केलंय.
हां. हं. नोत्रदाम म्हणजे काय?
हम्म. <laughs> नोत्रदाम हे एक चर्च आहे, त्याच्यावरची कलाकुसर बघण्यासारखी आहे म्हणतात.
हां.
हे नोत्रदाम कुठे आलं ग?
अगो बाई.
हे नोत्रदाम मार्सेलस शहरात आहे म्हणे.
आणि नेपोलियनचा थडगं बघितलं की नाही?
बघितलं ना, एका जुन्या चर्चच्या मध्यावर ते बांधलंय.
आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या सभोवार सुंदर स्त्रियांचे पुतळे हात जोडून उभे आहेत.
ते का ग?
हो, नेपोलियननी जिंकलेल्या प्रसिद्ध लढायांची आठवण म्हणून. जितक्या लढाया जिंकल्या तेवढीच पुतळ्यांची संख्या आहे म्हणे. अं, यांनी पत्रातून वर्णन केलंय ते एवढंच. आता प्रत्यक्ष आल्यावर जास्त काय सांगतायत बघायचं.
<laughs> बघूया बघूया.
<laughs>
हा, चला आता प्रार्थनेला चला.
हो, चला.
रघुनाथाची बखर श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्याचा तिसरा भाग आपण आता ऐकलात. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. यातील भूमिका आणि कलावंत अण्णासाहेब कर्वे, वामन काळे, गंगू नीना मेस्त्री, गोदुबाई अपर्णा परचुरे आणि रघुनाथराव कर्वे दत्ता सरदेशमुख. निर्मिती सहाय्य श्रीनिवास जरंडीकर. सादर करते शशी पटवर्धन. नभोनाट्याचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.